करू नका ते करू.
का नाही ना पाया बाबा, पाया पडे का? अरे आम्ही बी पाया पडतच नाही नानाच्या.
हा, त्यांना बाजूला काढा, त्यांना तुम्ही त्यांना बाजूला काढा तुम्ही.
हा पाया पडतो होय.
काय पाया पडू नका आमच्या.
नाही, आमच्या पाया पडतच नाही आम्ही बी.
हा, म्हणजे आज पाया पडा, उद्या डबल आमच्या येऊन चढा पुन्हा सगळे.
हा होय, तसं नसतंय होत.
काय होत नाही आता, दहा बारा तेच झाले,
अगं सगळ्या काय
आबा तुम्ही
काय होत नसतं.
झालंय दहा बाऱ्या? कवा झालंय दहा बाऱ्या? हा? नाही झालं बाबा, असं असं नसतंय ना.
मग कसं असतं?
हा? गप ना म्हातारे तू.
ए या बाया यांच्या बाया बोलून बाहेर काढून घ्या, नाही तर मग आपल्या बाया बोलायला आपल्याला. लय यांच्या दम होता तर मग आता कोणी बाहेर येतच सर.
अरे बाबा, काय
ग बसा की, ग बसा की, तोंड शांत करा की.
आपल्या बाया बोलून घ्या आणि या बाया बाजूला काढा, आपण बघू त्यांच्या. आपल्या काय बाया नाहीत का बोलायला? बोला ह्या कांताच्या आशा काकूल बोला, विश्वनाथ नंदीला बोला, गणाकाला बोला, त्या कौसा काकूल बोला, घ्या बोलून सर.
म्हातारे म्हातारे का बस तू बाबा बोलू नको.
दरबारी त्यांच्या पाया पडायला मोकळे नाही. घ्या बोलून फटक्यास त्यांना, या म्हणाव कोण आहे त्यांचे इथं माणसं आहेत का? नाही तर मग आधी तिकून वर येऊ मग, हा मग पळा त्या इकडे वर.
तोंड शांत करा ना, आत हो ना.
बाया माणसं बोला ना, बाया माणसं घेतात बरोबर बाजूला. बाया माणसं बोला, हे फटक्यास खाली जाऊ. जे यांच्या बाया नाही आले त्यांच्या.
अ, काय घडलं होतं वंजारवाडी गावामध्ये? तुमच्या कुटुंबाला मारहाण करण्यात आली, तुम्ही होता, तुम्हाला तर देखील मारहाण करण्यात आली, काय घडलं होतं?
घडलं होतं. माझे घरातले माणसं सगळे, माझ्या थोरल्या सुनाच्या बाशीचं लग्न होतं.
हम्म, हम्म.
मग ते सगळेच लग्नाला गेले, ते आम्हाला काय ते माहिती नव्हते, नारळ लाव लावायचे किंवा नाही असं काय आम्हाला ठाऊक नव्हतं, ते माहीतच नव्हतं.
हम्म.
मग त्यांनी नारळ लावले, ते आले सात वाजता संध्याकाळी, त्यांची बैठक बसली. ते म्हणले की आमचे दंड आहे तुम त्यावर हजार रुपये आमचा दंड आहे, दे देऊन टाक.
हम्म.
तर ते म्हणला आमच्या सध्या पैसे नाहीत, बघू देऊ.
हम्म.
की लगे त्यांनी सुरू शद्या सुरू केलं, शद्याला सुरू केलं.
हम्म.
तर मग आपला लेक काय म्हणला, शे देऊ नका, देऊ तुमचे.
हम्म.
तरी पण ऐकलं नाही, नळाचे कनेक्शन तोडलं आणि त्या नळीच्याच नळाच्या आणि माझ्या लेकाला मारलं त्यानं.
हम्म, हम्म. अ, मारहाण करताना स्वतः गावचा सरपंच होता का त्या ठिकाणी?
हा,
हम्म, हम्म. आणि तुम्हाला मारहाण केली ती महिलांनी केली का त्याच अ, पुरुषांनी केली?
तेच सरपंचाने स्वतःच केली.